Nagpur जिल्ह्यातील सर्व तहसील व जिल्हाधिकारी कार्यालय येथे सकल धनगर समाजच्या वतीने धनगर अनुसूचित जमाती एस टी आरक्षण अंमलबजावणीकरिता निवेदन देण्यात आले. युवा अध्यक्ष विजय रामभाऊजी डाखोरे यांनी सांगितले की धनगर बांधवाचे पंढरपूर, लातूर, नेवासा येथे आमरण उपोषण मागील चौदा दिवसापासून सुरू आहे. उपोषणकर्त्याची तब्येत अत्यंत चिंताजनक असून महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवाच्या भावना तीव्र आहेत. maharashtra राज्याच्या एकोणीसशे छप्पनच्या एस सी एस टी यादीत अनुक्रमांक छत्तीस वर धनगर असा स्पष्ट उल्लेख आहे. महाराष्ट्रात कुठेही धनगर अस्तित्वात नाहीत, जे आहेत ते धनगर आहेत. सदर आंदोलनाला Nagpur जिल्ह्यातील समस्त धनगर जमातीचा सक्रिय पाठिंबा आहे. जमातीच्या आंदोलनाची दखल घेऊन maharashtra शासनाने तातडीने धनगर अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने पुरुषोत्तम डाखोडेजी, रमेश पाटील, बाबा टेकाडे, वामन तुर्के, विजय रामभाऊजी डाखोरे, उत्तम चिव्हाणे, गणेश पावडे, विलास डाखोळे आदी समाज बांधव उपस्थित होते.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाची वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे मुख्य उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.